बैलगाडा शर्यत म्हटलं की एक नाव कधीच विसरून चालणार नाही, ते म्हणजे घाटाच्या शर्यतीत धावणारा राजू शेठ जवळेकर यांचा हिंद केसरी मन्या. सर्वप्रथम हिंद केसरी मन्या याच्या पवित्र स्मृतीत स्मरण करून करूया आजच्या व्हिडिओची सुरुवात. नजर जाईन इथपर्यंत लोकांची गर्दी आणि या गर्दीचे कारण होते सांगली जिल्ह्यातील बोरगाव या ठिकाणी भरलेली बैलगाडा शर्यतीची यात्रा. डबल महाराष्ट्र केसरी किताब पटवलेले पैलवान चंद्रहार पाटील यांनी या स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेचे खास आकर्षण म्हणजे एक फॉर्च्युनर गाडी, थार गाडी आणि दीडशे पेक्षा जास्त अशा टू व्हीलर गाड्या होत्या. पाहूयात डिटेलमध्ये कशी पार पडली ही स्पर्धा, कोणी पटकावला पहिला नंबर, हेच आपण या व्हिडिओमध्ये डिटेल पाहणार आहोत. नमस्कार, मी अक्षय आणि आपण पाहत आहात Bolkakatta. सांगली येथील पार पडलेला भव्य बैलगाडा शर्यतीचा पहिला मान भद्रा मारुती प्रसन्न, संभाजीनगरचा लखन आणि हिंगोलीकरांचा सर्जा यांनी एक नंबरचा क्रमांक पटवून फॉर्च्युनर गाडीचे मानकरी ठरले. ही भव्य बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी सांगली येथील बोरगाव येथे लाखो बैलगाडा शौकीन हजर झाले होते. खासदार श्रीकांत शिंदे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावाखाली भरवलेल्या या यात्रेला श्रीनाथ केसरी हे नाव देण्यात आलेले होते. या स्पर्धेसाठी स्वतः उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, खासदार श्रीकांत शिंदे, मंत्री उदय सामंत, मंत्री शंभूराज देसाई आणि इतर आमदार खासदार देखील उपस्थित होते. या बैलगाडा शर्यतीच्या वेळी पैलवान चंद्रहार पाटील यांनी गोसंवर्धन हा विचार हा विचार मनात ठेवून शंभर लाडक्या बहिणींसाठी खिल्लार गाय देण्याचे कबूल केलेले आहे. श्रीनाथ केसरी शर्यतीसाठी तब्बल बाराशे गाड्यांची नोंद झालेली होती. त्यानुसार पंचावन्न गट हे आदत बैलांचे आले आणि पंचावन्न गट हे दुशा बैलांचे आले होते. दुशा बैलांचे पाच फायनलचे मानकरी आणि आदत बैलांचे पाच सेमी फायनलचे मानकरी ठरवण्यात आले होते. तर चार गाड्या ह्या फेल झाल्या असून त्यांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येणार आहे. तास क्रमांक दहा मधून धावलेला उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी श्री ज्योतिर्लिंग प्रसन्न प्रियांशु मोरे अमरापूर झिरो सत्याहत्तर यांचा बाजा आणि समाजसेवक संतोष शेठ तोरणकर ठाणे विटावा यांचा हिंद केसरी साई या गाडीला शाईन गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तसेच तास क्रमांक आठ मधून धावलेली उत्तेजनार्थ क्रमांकाची मानकरी हिंद केसरी सुलतान सरकार विनायक शेठ देशमुख, जितेंद्र दादा देशमुख सरकार ग्रुप लेंगर यांची नवीन डायमंड आणि येवला नाशिककरांचा वादळ ही गाडी, या गाडीला सुद्धा शाईन टू व्हीलर गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तास क्रमांक सहा मधून धावलेली उत्तेजनार्थ क्रमांक मानकरी तीन ज्योतिर्लिंग प्रसन्न लकी शेठ सोनू शेठ सासपडे यांचा शूटर आणि आई लक्ष्मी माता प्रसन्न अक्षय बेरड शिवकन्या विक्रम मोरे यांचा रॉकेट सूर्या अहिल्यानगर या गाडीला शाईन टू व्हीलर म्हणून बक्षीस देण्यात येणार आहे. तास क्रमांक पाच मधून धावलेला अजून एक उत्तेजनार्थ क्रमांकाचा मानकरी सिद्धनाथ प्रसंग सौ उर्मिलाताई माणिक शेठ गायकवाड मथुरा फार्म हाऊस चिंचाळे आणि डबल महाराष्ट्र केसरी नंद्या ग्रुप एकनाथ दादा पाटील.
कंदूरकरांचा राजा आणि आई एकविरा देवी प्रसन्न नाना शेठ प्रधान जालिंदर कोळी घोट अरुण शेठ पाटील यांचा सर्जा या गाडीला शाईन गाडी म्हणून बक्षीस देण्यात येणार आहे. तास क्रमांक नऊ मधून धावलेला सहाव्या क्रमांकाचा मान पटवलेला आहे ओम साईराम प्रसन्न स्वर्गीय पंढरीशेठ फडके, दादा सरकार विहीनगर पनवेल, सदाशिवकर श्रीनाथ ज्वेलर आंबेगाव, राजू पाटील आक्षिवनगरकर यांचा लक्ष्या आणि साई आस्था हर्षल शेठ भिलारे रायगाव, पप्पू शेठ गायकवाड रायगाव आणि मयूर राजगुडे रायगावकरांचा वजीर या गाड्याला बुलेट गाडी म्हणून बक्षीस देण्यात येणार आहे. तास क्रमांक सात मधून धावलेला पाचवा क्रमांक पटवला आहे आई तुंगमाता प्रसन्न दक्ष गोपीनाथ तुंगे टेंबरे कर्जत आणि इशिता आराध्या दत्तात्रय मोहिते बारामती यांचा गोविंदा आणि निलेश प्रमोद काळमेश यवतमाळ यांचा फायर या गाडीला ट्रॅक्टर म्हणून बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच तास क्रमांक एक मधून धावलेला चार नंबरचा मान पटकवलेला आहे तो म्हणजे श्रीनाथ साहेब प्रसन्न मोहित शेठ धुमाळ सुसगाव, हिंदकेसरी संतोष आबा वेताळ, निलेश शेठ हरिचंद्र चौधरी नगरसेवक भिवंडी, धर्मराज ग्रुप मोहित शेठ धुमाळ सुसगाव यांना ट्रॅक्टर म्हणून बक्षीस देण्यात येणार आहे. तास क्रमांक दोन मधून धावलेला तिसरा मान पटकवलेला आहे ज्योतिर्लिंग प्रसन्न चैतन्य पुष्पराज फॅन्स क्लब माधव राजेंद्र यशवंत भारते, रवींद्र यशवंत भारते, आई मागदेवी प्रसन्न रणवीर राहुल पाटील आडवळी कल्याणकरांचा मथुर या गाडीला सुद्धा ट्रॅक्टर म्हणून बक्षीस देण्यात येणार आहे. तास क्रमांक तीन मधून धावलेला दोन नंबरचा मान पटवला आहे आई तुळजाभवानी प्रसन्न रिद्धी अनुपेठ सावंत पळसखेड जम्मू काश्मीरचा रुद्रा आणि पप्पू शेठ आलगुडे राजगड वेल्ला चैतन्य चव्हाण बुलढाणा यांचा रुद्राचा साज या गाडीला महिंद्रा थार गाडी बक्षीस म्हणून देण्यात येणार आहे. तसेच एक नंबरचा मान पटकावला आहे तास क्रमांक चार मधून धावलेला यश बापूशेठ आंबेडकर वडकी पुणे, जगदीश बापू शिंदे उरळी देवाची, साईनाथ कराळे पाटील हिंगोली यांचा सर्जा आणि मनोहर चव्हाण पाटील करोडी छत्र छत्रपती संभाजीनगर यांचा लखन या गाडीला चक्क चकचकीत फॉर्च्युनर गाडी म्हणून बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच गट पास करणाऱ्या सर्व गाड्यांना टू व्हीलर बक्षीस देण्यात येणार आहे. या बैलगाडा शर्यतीसाठी खुद्द उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहिल्यामुळे या बैलगाडा शर्यतीची चर्चा संपूर्ण महाराष्ट्रात होत आहे. हा संपूर्ण बक्षीस वाटप सोहळा मुंबई येथे मंत्रालयासमोर होणार असल्याची माहिती भेटत आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं? बैलगाडा क्षेत्राबद्दल तुमचे काय अनुभव आहेत? झालेली ही स्पर्धा तुम्ही समक्ष पाहिली आहे का? तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Bolkakatta युट्यूब चॅनेलला नक्की फॉलो करा. धन्यवाद.